मंडळी, भारत सरकारने युनिव्हर्सल पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र नागरिकाला वृद्धापकाळात नियमित पेन्शन मिळणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. बांधकाम कामगार आणि असंघटित क्षेत्रातील मजुरांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आर्थिक स्थैर्यासाठी मोठा आधार मिळेल. जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात कार्य कार्यरत असाल तर तुम्हीही या योजनेसाठी अर्ज करू शकता. श्रम आणि रोजगार मंत्रालय या योजनेच्या अंमलबजावणीसाठी कार्यरत आहेत आणि लवकरच ती पूर्ण भारतात लागू होणार आहे. या योजनेअंतर्गत साठ वर्षानंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. या सुविधेसाठी लाभार्थ्यांना वयाचे अठरा ते चाळीस वर्षापर्यंत पंचावन्न ते दोनशे रुपये मासिक योगदान द्यावे लागेल. विशेष म्हणजे लाभार्थी जितके पैसे भरणार तितकेच सरकार सरकारकडूनही योगदान दिले जाणार आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी ही योजना खुली असली तरी मुख्यतः असंघटित क्षेत्रातील कामगार, छोटे व्यापारी, स्वयंरोजगार करणारे लोक आणि बांधकाम क्षेत्रातील कामगार यांना मोठा फायदा होणार आहे. युनिव्हर्सल पेन्शन योजनेत प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेचा समावेश केला जाणार आहे. भविष्यात अशा पेन्शन योजनाचाही त्यात समावेश करण्यात येणार आहे. सध्या सरकारकडून या योजनेवर अंतिम स्तरावर काम सुरू असून लवकरच ती संपूर्ण भारतात लागू केली जाईल. ही योजना अटल पेन्शन योजना याला अनुसरून आहे आणि त्याविषयी एक नवीन व्हिडिओही तयार होईल. चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अशा नवीन एक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी चॅनेलवरती भेट द्या, व्हिजिट देत राहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.